शिर्डी गावात एक भिकारी होता. तो दारोदार जाऊन रोज लोकांच्या घरी भीक मागायचा. कुणी काही दिलं तर तो घ्यायचा, अन्यथा फक्त आशीर्वाद देऊन निघून जायचा. एका सावकाराच्या दारात रोज येऊन भिकारी भीक मागत असे, पण सावकार मात्र शिवीगाळ करायचा. सावकार म्हणायचा, जा मर, तू काम करत नाहीस, आयुष्यभर फक्त भीकच मागत राहा. कधी कधी तो रागाच्या भरात त्याला ढकलूनही द्यायचा. पण भिकारी फक्त म्हणायचा, देव तुमच्या पापांना क्षमा करो. एके दिवशी मात्र त्या सावकाराला खूप राग आला. बहुधा धंद्यात तोटा झाला असावा. तो भिकारी त्याच वेळी भीक मागायला आला. सावकाराने रागात थेट त्याच्या अंगावर दगड मारला. भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं. तरीही तो त्याला म्हणाला, देव तुझी पापं क्षमा करो, असे म्हणून तिथून निघून गेला. सावकार रागातून थोडा शांत झाला आणि मग विचार करू लागला, मी त्याला दगड मारला, पण त्याने तरी माझ्यासाठी प्रार्थना केली. यामागचं रहस्य काय असू शकेल हे आपल्याला कळायला हवं. आणि तो त्या भिकाऱ्याच्या मागे लागला. भिकारी कुठेही गेला तरी सावकार त्याच्या मागे जायचा. त्या भिकाऱ्याला कोणी भिक्षा दिली तर कुणी मारले, कुणी अपमानित केले, शिवीगाळ केली, पण भिकारी एवढेच म्हणायचा, देव तुमची पापे क्षमा करो. आता अंधार पडू लागला होता. तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला निघाला. सावकार सुद्धा त्याच्या मागे होता. तो भिकारी आपल्या घरी परतला. एका तुटलेल्या खाटेवर एक म्हातारी झोपली होती, जी त्या भिकाऱ्याची बायको होती. तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली आणि पाहू लागली. भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकरी होती. ती पाहताच म्हातारी म्हणाली, एवढेच आज मिळाले का? आणि तुमचे डोके कसे फुटले? तेव्हा भिकारी म्हणाला, हो, एवढेच. कुणी काही दिलं नाही. सगळ्यांनी शिव्या दिल्या. एकाने दगड फेकला, त्यामुळे माझं डोकं फुटलं. तो भिकारी पुन्हा म्हणाला, हे सगळं माझ्याच पापाचं फळ आहे. आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो काही वर्षापूर्वी? आपल्याकडे काय नव्हतं? आपल्याकडे सर्व होतं, पण आपण कधीच दान केले नाही. तो आंधळा भिकारी आठवतोय का? म्हातारी बाईच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली, हो, आपण त्या आंधळ्या भिकाऱ्याची कशी चेष्टा करायचो, भाकरीच्या जागी कोरे कागद कसे टाकायचो, त्याचा अपमान कसा करायचो, त्याला मारायचो आणि कधी ढकलायचो, म्हातारी म्हणाली. तेव्हा म्हातारा पण म्हणाला, हो, मला आठवतंय सगळं. सगळं किती छान होतं आपलं. त्या आंधळ्या म्हाताऱ्याने जेव्हा रस्ता दाखवायला सांगितला तेव्हा कधीच मी त्याला रस्ता दाखवला नाही.
आणि कधी तो भाकर मागायचा तेव्हा फक्त त्याला शिव्याच दिल्या. एकदा वाटी फेकून मारली. तेव्हा तो आंधळा भिकारी नेहमी म्हणायचा, देव तुझ्या पापांचा हिशोब घेईल, मी नाही. आज त्या भिकाऱ्याचा शाप आपण भोगत आहोत. आज त्याच्या शापामुळे आपली ही अवस्था आहे. म्हणून मी कुणाला शाप देत नाही. आपल्या या परिस्थितीसाठी आपणच जबाबदार आहोत. माझ्यावर कोणताही त्रास झाला तरी माझ्या ओठावर नेहमी आशीर्वाद असतो, कारण असे दिवस मला कुणाला दाखवायचे नाहीये. म्हणून मी माझ्यावर अन्याय करणाऱ्यांसाठी देखील देवाकडे चांगलीच प्रार्थना करतो, कारण त्यांना माहीत नाही की ते कोणते पाप करत आहेत. आपण भोगले तसे दुःख दुसऱ्यालाही भोगावे लागू नये म्हणूनच माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वादच निघतात. सावकार चुपचापपणे सर्व ऐकत होता. आता त्याला सर्व काही समजले होते. म्हातारी बाई आणि म्हाताऱ्याने ती अर्धी भाकरी एकत्र खाल्ली आणि परमेश्वराचा महिमा म्हणत झोपी गेले. दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा सावकाराच्या घरी भीक मागायला आला. सावकाराने दोन भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवली होती. त्याने ती भाजी आणि भाकरी भिकाऱ्याला दिली आणि चेहऱ्यावर स्मित हास्य ठेवत भिकाऱ्याला म्हणाला, माफ करा बाबा, माझी चूक झाली. आजपासून तुम्ही रोज माझ्याकडे येऊन दोन भाकरी आणि भाजी घेऊन जात जा. तुम्हाला आणखी काही गरज पडली तर तुम्ही नक्की मला सांगा. उपाशी मात्र कधी झोपू नका. तेव्हा भिकारी म्हणाला, देव तुमचे भले करो, आणि निघून गेला. माणसं फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देतात, पण देव हे सगळं माणसाच्या कर्मानुसार करतो. म्हणूनच फक्त चांगले कर्म करा, कारण कर्माचा हिशोब हा कधी ना कधी कुणालाच चुकत नाही. तो नेहमी कुणाचा पाठलाग करत असतो. तो तुमचा हिशोब घेतल्याशिवाय कधीच तुम्हाला रिकामं सोडत नाही. कुणालाही कमी लेखू नका, कुणाचीही टर उडवू नका, कुणाचीही टिंगल टवाळी करू नका, कुणाच्या गरिबीवरती हसू नका, कुणाला टोमणे मारू नका व टोचून बोलू नका, कधी कुणाच्या पान उतारा करू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे कुणालाही सांगता येत नाही. मराठीत एक म्हण आहे, करावे तसे भरावे. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.